नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. घरगुती साहित्य वापरून आज आपण केमिकल विरहित कुंकू तयार करूयात. तर इथं मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी घेतले. सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे तुरटीचा एक तुकडा, लिंबू, चुना आणि ओरिजिनल हळद वापरून आपण कुंकू तयार करूयात. तर इथं मी पहिल्यांदा दोन ते तीन चमचे पाणी घेतलं आणि त्यामध्ये तुरटी फिरवून घेतली. आता ही जी छोटी चुन्याची डबी आहे ना ती आपल्याला खरं तर पूर्ण लागणार आहे, पण वापरताना आपण जशी लागेल ना तशी वापरूयात. गरजेनुसार पाणी घ्यायचं आणि गरजेनुसारच चुना घ्यायचा आणि थोडं थोडं करत हा चुना पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा. आपल्यापैकी बऱ्याच जणींना बाहेरच्या कुंकवाची ॲलर्जी असेल, कोणाची स्किन काळी होते तर कोणाला रॅश उठते. तर तसं होऊ नये म्हणून सणावारासाठी किंवा आपल्या सगळ्याच याच्यासाठी रोज लावण्यासाठी म्हणून आपण घरगुती पद्धतीनं कुंकू तयार करत आहोत. तर इथं चुना जो आहे ना तो मी आत्ताशी अर्धी डबी जी आहे ती पाण्यामध्ये छान अशी विरघळून घेतली. आता लिंबाचा रस जो आहे ना तो काढून घेऊयात. साधारण एक लिंबाचा रस लागतो, पण मी पहिल्यांदा अर्ध्या लिंबाचा घेतला. जसा जसा रंग बदलत जाईल ना तसं तसं आपण प्रमाण कमी करणार आहे, म्हणून हे सगळं साहित्य अंदाजानंच आपल्याला वापरायचं आहे. अगदी छान मस्त असं कुंकू घरच्या घरी तयार होतो. आता ही माझ्याकडं ओरिजिनल हळद आहे, तुमच्याकडं जी असेल ना ती वापरली तरीही चालेल. आपल्याकडं घरी जी स्वयंपाकाला आपण हळद वापरतो ना ती हळद मोठे तीन चमचे मी घेतलेली आहे. आता ही जी हळद आहे ना यामध्ये आता आपण सगळी हलवून घेऊन नंतर हे जे चुन्याचं पाणी आहे ना ते घालून घेऊयात. हे गरजेनुसारच घालून घ्यायचं, आपल्याला या हळदीची पेस्ट करायची नाहीये, साधारण पावडर राहील असंच आपल्याला ठेवायचंय. तर थोडंसं चुन्याचं पाणी आणि थोडासा लिंबाचा रस असं करत करत थोडं थोडं घालत आपण हे मिश्रण हलवून घेऊयात. फक्त एवढ्याच साहित्यामध्ये घरच्या घरी केमिकल विरहित मस्त असं हे कुंकू तयार होतो. तुम्ही कधीही करून ठेवू शकता आणि कधीही वापरू शकता. आणि हे कुंकू तुम्ही देवाला किंवा कपाळाला अगदी ठसठशीत सगळ्यांना दिसेल ना असं लावू शकता बरं का. तर आता जे आहे ना हे आपण सगळं मिश्रण घालून घेऊयात. आता नंतर हे असं कधीतरी होतं बरं का, बरं का, हातातून भांडं निसटतं, काहीतरी सांडतं, ठीक आहे, असं होतच राहणार. आता बघा ही पावडर जी आहे ना ती छान अशी तयार झाली. आता याला रंग पण छान यायला लागले. मगाशी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत रंग बदलत नाही तोपर्यंत हे साहित्य थोडं थोडं करत आपण मिसळत राहायचंय. आता बघा छान असं हे तयार झालं. आता हे कुंकू जे आहे ना ते तयार व्हायला दोन दिवस लागतात बरं का. म्हणजे हे हलवून मस्त असं तयार करायचं आणि एका ताटामध्ये ही पावडर पसरून ठेवायची. आणि दोन दिवस जेव्हा तुम्ही ठेवाल ना त्यावेळेला दोन दिवसानंतर मस्त असं कुंकू तयार होतो. तर पुढं जाऊन अजून सुद्धा छान छान टिप्स सांगते, म्हणजे तुम्हाला कळेल की हे कुंकू लाल भडक मस्त असं कसं तयार झालं. अजून सुद्धा रंग आलेला नाहीये. तर पुन्हा एकदा थोडासा लिंबाचा रस मी वाढवला. आता थोडंसं हे चुन्याचं पाणी जे आहे ना ते वाढवते. अगदी चमचा चमचा करतच वाढवत राहायचं, एकदम घालायचं नाही किंवा अगदी थोडं थोडं पण घालायचं नाही, जसं लागेल ना तसं आपण घालणार आहे. आता बघा याला किती छान रंग आलाय. तरी सुद्धा हे उरलेलं जे चुन्याचं पाणी आहे ना ते आपण घालून घेऊयात. चुना पाण्यामध्ये मिसळवायचा आणि एक चमचाभर पाण्यामध्ये त्याची पेस्ट तयार करायची आणि ही जी पेस्ट आहे ती वरून आपण घालून घेऊया. पुढे जाऊन तुम्हाला ना कुंकवाचा रंग आणि हाताचा रंग पण दिसेल आणि हे कुंकू एकदम मस्त अगदी कोरडं छान असं तयार होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे घरच्या घरी तयार केलेलं असल्यामुळं, केमिकल विरहित असल्यामुळं ते आपल्याला अजिबात बाधत सुद्धा नाही. आहे की नाही छान घरच्या घरी कुंकू तयार करायची आयडिया. बघा आता रंग छान आलाय. आता हे ना आपल्याला पसरवायचंय आणि दोन दिवस वाळत ठेवायचंय. दोन दिवसानंतर याचा रंग छान दिसायला लागतो. मग काय करायचं तर हे असं तयार झालेलं कुंकू जे आहे ना ते चाळून घ्यायचं बरं का. चाळल्यामुळं वरती जे आहे ना ते त्याच्या गुठळ्या राहतात आणि खाली त्याची छान अशी फाईन पावडर पडते. आणि मग ही का एकदा तुम्ही डबीत भरून ठेवलीत ना की मस्त असं कुंकू तयार होतं. आता याच्यामध्ये तुम्हाला वास जर हवा असेल ना तर थोडासा तुम्ही कापूर किंवा कोणताही इसेन्स घालू शकता. आता बघा दोन दिवसानंतर चाळून घेतलेली कुंकवाची अशी ही पावडर तयार झाली. आता मी ही हळदी कुंकवाची डबी देवासमोर भरायसाठी ठेवायसाठी भरून ठेवते. देवपूजेला लागणारा हळदी कुंकू आणि आपल्यालाही एरवी लागणारं हे हळदी कुंकू भरून ठेवते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला, व्हिडिओ लाईक करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आज प्रत्येक भारतीयासाठी खूप अभिमानाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. कळलंच असेल ना मी का म्हणते ते? हा, तर हेच SINDOOR आपण घरच्या घरी तयार केले. चला पटकन हळदी कुंकू कपाळाला लावून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. असाच सपोर्ट करत राहा.